नमस्कार मंडळी, विद्यार्थी उत्कर्ष मंडळ आयोजित विवेकानंद व्याख्यानमालेचे शेवटचे पुष्प आज रवींद्र कुलकर्णी सर, मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू यांनी गुंफले. अ, तर याविषयी आपल्यासोबत इन्फोमॅटिका अकॅडमीचे अवधूत वाघ सर आहेत. सरांचं आपल्या मंडळाला नेहमीच अनेक वर्ष झालं आपल्याला आर्थिक सहकार्य नेहमीच असतं सरांचं. तर सरांचा या व्याख्यानाबद्दलचा आणि मंडळाबद्दलचा अभिप्राय जो काय आहे, आपण त्यांच्याकडून नक्की जाणून घेऊया.
अ, नमस्कार. अ, आज मी व्याख्यानाला आलो होतो. अ, सांगायला आनंद होतो की विद्यार्थी उत्कर्ष मंडळ हे खूप अ, चांगलं काम करत आहे. एवढ्या वर्षापासून अ, ही व्याख्यानमाला राबवत आहे आणि याच्यामुळे असंख्य विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या पालकांना नेहमी काही ना काही नवीन मार्गदर्शन मिळतं. जसं आज न्यू एज्युकेशन पॉलिसी, त्याच्यावर अ, कुलकर्णी सरांनी, जे कुलगुरू आहेत, त्यांनी मार्गदर्शन केले. त्याच्यात त्यांनी सगळ्या गोष्टी नमूद केल्या की येणारी न्यू एज्युकेशन पॉलिसी कशी असणार आहे, त्याचा विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे किंवा त्याच्यातून कसे विद्यार्थी घडू शकतात, किती त्यांना अ, चांगल्या अपॉर्च्युनिटीज मिळू शकतात. आणि अशा गोष्टी बाहेर त्यांना कधीच न्यू एज्युकेशन पॉलिसीबद्दल अजूनही अ, बऱ्याचशा पालकांच्या किंवा विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम आहे, तो अ, कुलकर्णी सरांनी बऱ्यापैकी दूर करण्याचा प्रयत्न केला आणि आजचं व्याख्यान हे अतिशय महत्त्वाचं होतं. Thank you very much विद्यार्थी उत्कर्ष मंडळाने मला इन्व्हिटेशन दिल्याबद्दल. आणि इथून पुढेही विद्यार्थी उत्कर्ष मंडळाच्या सगळ्या अ, व्याख्यानमाला असेल किंवा कोणतीही गोष्ट असेल, तिथे आम्ही नक्की सहभागी असू. Thank you very much.
Thank you sir.